ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही मंजूर केलेल्या कामाचे श्रेय आमदारांनी घेऊ नये: माजी आमदार राजेश पाटील. आमदारकीच्या काळात मतदारसंघातील 5 रस्त्यांसाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा क्रमांक 2 मधून मंजुरी घेतली होती. मात्र विधानसभा निवडणूक आचारसंहितेमुळे निविदा प्रक्रिया रखडली. या कामासाठी माझे योगदान असताना विद्यमान आमदार शिवाजी पाटील यांनी त्यांचे श्रेय घेऊ नये, असे निवेदन माजी आमदार राजेश पाटील यांनी प्रसिद्धीला दिलं आहे. त्यांच्या चांगल्या कामाचे मी कौतुक करतो, मात्र दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेत असतील तर ते चुकीचं असल्याचंही निवेदनात म्हटलं आहे.
चंदगड जांभरे रस्त्यासाठी 12 कोटी रुपये, तुडिये कोलिक रस्त्यासाठी 20 कोटी 62 लाख, बुद्धियाळ नागरदळीसाठी 9 कोटी 61 लाख रुपये, सुळे हंडेवाडीसाठी 4 कोटी 67 लाख रुपये व हाजगोळी सरोळी रस्त्यासाठी 5 कोटी 82 लाख रुपये मंजूर करून घेतले होते. मंजुरीची खात्री झाल्यानंतर या कामाचा प्रारंभ माझ्या हस्ते झाला होता. माझ्या योगदानाबद्दल ग्रामस्थांना खात्री आहे. केवळ निविदा प्रक्रिया आचारसंहितेमुळे रखडली होती. प्रत्यक्ष कामाच्या सुरुवातीची प्रतीक्षा होती. मात्र आमदार शिवाजी पाटील यांनी या कामांना आपल्या काळात मंजुरी मिळाली असा प्रचार सुरू केला आहे. त्यांचा हा प्रयत्न चुकीचा असल्याचं म्हटलं आहे. आमदार झाल्यापासून जी कामे मंजूर झाली त्यांचे श्रेय त्यांनी जरूर घ्यावे, मात्र माझ्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. बेळगाव वेंगुर्ला मार्ग राष्ट्रीय मार्ग व्हावा यासाठी मी हे प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. आता आमदार पाटील यांनी त्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. त्यांच्या काळात हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग होईल अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. दरम्यान आपल्या कारकिर्दीत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, हसन मुश्रीफ यांचे सहकार्यही लाभल्याचे माजी आमदार राजेश पाटील यांनी निवेदनात म्हटलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.